जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. माझे एन्काउंटर करण्याचा फडणवीसांचा डाव आहे, मला सलाईनमधून विष देऊन मारण्याचं फडणवीसांचं षडयंत्र आहे, असा खळबळजनक आरोप जरांगे पाटलांनी केलाय. अत्यंत संतप्त होऊन जरांगेंनी फडणवीसांवर आरोप केलेले आहेत. दरम्यान मुंबईतल्या सागर बंगल्यावर मी येणार, मला मारून दाखवा असं आव्हान जरांगेंनी फडणवीसांना दिलं. असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. दरम्यान सागर बंगल्यावर कुणीही येऊ शकतो, जरांगेंचे आरोप बिनबुडाचे असल्याचं स्पष्टीकरण फडणवीसांनी दिलंय. मात्र उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची स्क्रिप्ट जरांगे का वाचतायत असा सवाल फडणवीसांनी उपस्थित केलाय.
पण देवेंद्र फडणवीसला एवढीच कुमकुम आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो.
सागर बंगला हा सरकारी आहे. कोणीही सरकारी कामाने कधीही सागर बंगल्यावर येऊ शकतं, कोणाची अडवणूक नाही. दुसरी गोष्ट, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं, कुठल्या निराशेतून ते बोलतायत, कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही. ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे, धादांत खोटं आहे, त्यांना देखील माहिती आहे.
सगळ्या सोयऱ्यांचं होऊ देत नाही आणि 10% मराठ्यावर लादायचं काही करू, आणि हे पोरग ऐकतच नाही. हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागेल, नसता याला बदनाम तरी करावं लागेल, नसता याला उपोषणात मरू द्यावा लागेल म्हणून 16वा दिवस उगला, नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईनसुद्धा बंद केली, किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे देवडं पडायचं स्वप्न आहे.
जी स्क्रिप्ट आत्तापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाही आहे ती योग्य वेळी बाहेर येईल. तुर्तास एवढंच आहे, कायदा सुव्यवस्था न बिघडवता कोणी आंदोलन केलं तरी आमची हरकत नाही.